नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या शुभ्रा कुत्रीचे पिले. तर मित्रांनो आमची शुभ्रा कुत्री विलेली आहे. तर तिनं 6 पिले दिलेले आहेत, 4 कुत्रे आहेत आणि 2 कुत्रे आहेत. तर तुम्हाला दाखवतो, चला. तर राणी कुत्री जी आहे भावांनो, तर बाजाखाली बसलेली आहे आणि शुभ्रा कुत्री तिकडे आहे. सध्या राणी कुत्री गाभण आहे. ही बघा, ही तर राणी आहे. हे बघा, राणी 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 राणी. तर भावांनो राणी कुत्री अशी आहे की शेळ्या जर मी सोडल्या तर शेळ्या चारायला लगेच येते. माझ्या भावानं जरी शेळ्या सोडल्या, माझ्या घरच्यांना कोणा शेळ्या सोडो तर डायरेक्ट शेळ्या सुटल्याच्या नंतर शेळ्यांना चारायला जाते. त्या तिकडे माझ्या शेळ्या आहेत भावांनो. तर उशीर न करता आपण जाऊयात शुभ्रा कुत्रीच्या पिल्यांकरती. चला. हे बघा, ही आहे भावांनो आमची वसरी. तर इथं आमचे कुत्रे राहतात बाजाखाली. इथं कुठे बी बसू शकतात ते. तर इथं पाणी लागत नाही, वरून कापड टाकलेलं आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे शुभ्रा कुत्रीचे पिले आहेत. हे बघा, हे एक पिलू, हे बघा, हे दुसरं एक पिलू, हे तिसरं पिलू, हे चौथं पिलू, हे पाचवं पिलू, याचं फार जगलेलं आहे. आणि हे इथं सहावं पिलू आहे. हे बघा, हे सहावं पिलू. तर ही काय आहे सांगतो तुम्हाला, ही आहे कुत्री. तर हे कुत्रा आहे. हे बघा, हे कुत्रा आहे. त्याच्यानंतर हे काय आहे, हे कुत्रा आहे. हे 2 कुत्रे आणि ही काय आहे, ही बाकीचे कुत्रेच आहेत भावांनो. तर मी बघितले होते. तर हे 2 कुत्रे आहेत. हे बघा, हे लांडा कुत्रा आहे, बघू शकता. याची जलमदास शेपूट लांडी आहे आणि याची शेपूट लांब आहे. तर बघा, <laughs> तर हे कशामुळे लांड झाला असेल मला माहिती नाहीये, मात्र हे जलमताच लांड कुत्रा आहे. हे बघा, सुब्रीने सुब्रीचे पिले जे आहेत भावांनो, तर मस्तपैकी म्हणजे दूध पिऊन झोपू घातलेले आहेत. हे म्हणजे तिला फार त्रास देतात, कुई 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 करत राहतात. आणि आता यांचे डोळे उघडे नाहीयेत, बघू शकता. हे डोळे आता उघडायचे राहिलेले आहेत. काही दिवसामध्ये आता हे डोळे देखील उघडणार आहेत. हे बघा, आता सुब्रीपाशी तिचे पिले ठेवून देतो, नाहीतर ते लढत असल्यानं सुब्री मला म्हणजे म्हणायचे कशाला लढवले हे. तर हिच्यापाशी तिचे तिचे पिले ठेवून देतो. तर भावांनो, हे जे कुत्रेचे पिले आहेत, तर कुत्रीला लय त्रास देतात, कुई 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 करत राहतात. त्याच्यामुळं ही आमची जे शुभ्रा कुत्री आहे तर त्यांच्यापाशी दिवस रात्र बसून राहते, जराशीच बाहेर जाते फिरायला आणि लगेच येऊन बसते भावांनो. तर आता म्हणजे त्यांना भरपूर दूध पिलेलं आहे, त्यांचं जगलेलं आहे, म्हणून ते झोपले, तर नाहीतर रडत राहतात, कुई कुई करत राहतात. तर बाकी भावांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे कुत्रीचे पिले जर तुम्हाला आवडले असतील तर मला कमेंट करून सांगा. ही आपली शुभ्रा कुत्री आहे.